नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने केला आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालं होतं आणि त्यांना त्यांचं पीक कर्ज हे परत करता आलं नव्हतं, अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं आणि त्यांचं पीक कर्ज माफ करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे, याचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे आणि पीक कर्ज कोणत्या काळातलं सालातलं हे माफ केलं जाणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरीय योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयाची सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊया. राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे संदर्भ क्रमांक पाच अन्वये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस साठी दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे जी तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे, त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन होता. तर हे निधी वितरणाला शासनाने मान्यता दिलेली आहे. जर ही सदर ही योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या जो काही हिवाळी अधिवेशन झालं त्यामध्ये ही पुरवणी मागणी करण्यात आलेली होती आणि ती मंजूर करण्यात आलेली होती. त्यानुसार वित्त विभागाने पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजे दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख एवढ्या निधी हा जुलै दोन हजार एकोणवीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीस या कालावधीमुळे मध्ये जी काही अतिवृष्टीमुळे उद्भवलेली पूर परिस्थिती होती यामुळे शेतकऱ्यांचे जे काही अतोनात नुकसान झालं होतं, जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचा आता पीक कर्ज माफ करण्यासाठी हा एवढा निधी हा वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे.
आणि ही मान्यता दिल्यामुळे आता लवकरच जे काही पीक कर्ज होतं, जी माफी आहे ती शेतकऱ्याच्या खात्यावरती लवकरात लवकर ही जमा केली जाणार आहे. पुढील पंधरा दिवसात साधारणपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही निधी आहे तो हा वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, शासनाने घेतलेला हा निर्णय आणि पीक कर्ज माफ करण्याचा निर्णय आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.